<polarization> नमस्कार मी पंजाब डाय पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे मोठ्या थेंबाचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहापाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अकोट परातवाडा बेतूल इकडे मध्य प्रदेश त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चौदा कर तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा जिथं पाणी तर असल टाकून घ्या कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी थीक मुसळधार पडणार आहे म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात देतात आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे चौदाच्या ते अठराच्या दरम्यान मराठवाड्यात देखील सात जिल्ह्यांमध्ये मध्ये लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे जे तडे भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले कडाशेतले ते देखील ते छोटे छोटे ते तलाव त्या चौदा ते बावीसच्या दरम्यान भरून जातील म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे त्याच्यानंतर सा सांगली सातारा कोल्हापूर हे पट्ट्यातला आता पाऊस ते कायमच राहणार तिकडे सरी सरी त्या चालू राहतील कर्नाटकमध्ये बेळगाव तिकडे कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता काल काही ठिकाणी फुटी सदृश्य पाऊस पडला कर्नाटकमध्ये तिकडं बऱ्याच भागामध्ये झाला आणखीन तिकडे आणखीन पावसाचा जोर जवळपास राहणार आहे म्हणून ह्या लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सध्याच्याला म्हणजे आठ ऑगस्ट पासून तर तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होणार आहे पाऊस तुम्हाला एकदम असे आठ दहा दिवसाची उघाड देणारच नाही हे ऑगस्ट महिन्यात संपूर्ण पावसाचा जाणार आहे म्हणून जशी वेळ भेटत काय होणार आहे आता उद्याच्याला काही भागामध्ये आता उद्याच तुम्ही विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल मराठवाड्यात देखील सूर्यदर्शन होईल पण दुपारच्याला लगेच अडी तीनच्या नंतर पावसाची परत लगेच जोराचा पाऊस येईल म्हणून अंदाज लक्षात शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा म्हणजे आठ ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही काय करा जसं वेळ भेटली म्हणजे ऊन काय होणार दुपारी नऊ ला पडणार नऊ ते दोनच्या दरम्यान म्हणजे उन्हाचा ऊन राहील तितक्यामुळे फवारण्या शेती त्या करून घ्या शेतीचे कामं करून घ्या वाटल्यास खत टाकायचं टाकून घ्या आणि एवढा का तुम्हाला सांगतो या ठिकाणी सकाळी सकाळी आमच्या शेतात तुम्हाला सांगितलं था होतं ना की आमच्या इथं तांबडा आबा झाला होता तर पाहू शकता ही पाऊस पडायला त्याच्यामुळे लाईव्ह इथून हे की आपलं शेत ही सगळं सोयाबीन इथं सोळा एकरचं प्लॉट आहे तर या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देत आहे तर बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन आलेत की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या बाजूला पाऊस पडायला आणि आमच्या इथं पडणार तर मी खूप खूप वेळेस सांगतो पंधरा मे पड़ ते तीस मे दरम्यान जिथं जास्त पाऊस पडला तिथं जास्त पाऊस पडतो पंधरा मे ते तीस मे दरम्यान दुसऱ्या गावाला पाऊस खूप पडला आणि तुमच्या गावाला कमी पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात दुसऱ्या गावाला जास्त पडतो आणि तुम्हाला कमी पडतो म्हणून हे लक्षात यायचं आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो चौदा तारखेपर्यंत खरं तर तुम्हाला सांगतो बारा तारखेपासूनच काय होणार आहे म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्हा इकडं लातूर जिल्हा त्याच्यानंतर तेलंगणा इकडं त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ अमरावती इकडे ना, ना खर तर बार बारा तेराला तिकडे पाऊस सुरू होणार आहे पण ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर इकडे पुढं पुढं सरकत सरकत असं जाणार आहे म्हणून काय होणार आहे की चौदा ऑगस्ट पासून ते बावीसच्या दरम्यान ज्या ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या ठिकाणी ते, ते पाऊस पडून त्या पिकांना जीवदान ठरणार आहे काय काय ठिकाणी तर तुम्हाला सांगतो मुसळधार देखील पडेल कुठं अतिमुसळधार देखील राहणार सगळीकडे असा मुसळधार होणार नाही पण काय काय भागामध्ये होणार आहे म्हणून हे लक्षात यायचं सांगू इच्छितो की आता ज्या भागात भाऊच नाही पडला तिथं देखील पडून जाईल त्याच्यानंतर ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये चांगलाच पाऊस पडणार मी अगोदर सांगितलं ऑगस्टमध्ये जास्त पाऊस आहे सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि सप्टेंबर मध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात एकदा मोठा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबर नंतर पाऊस कमी कमी होत जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला परत थंडी येणार आहे म्हणून ही असाच मी पहिल्यापासून अंदाज दिला होता पहिल्यापासून म्हणलं होतं की दुष्काळ काही पडणार नाही आणि तुम्हाला सांगतो जे आता गिलदरी धरण आहे सिद्धेश्वर धरण आहे त्याच्यानंतर आपला दुधना धरण आहे ह्या ऑगस्टच्या शेवटपर्यंत ते जवळपास नव्वद शंभर टक्केपर्यंत ते धरण भरून जाते म्हणून हे खास करून त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि परत एकदा चौदा ते बावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे परत त्या गोदावरी नदीला पूर येणार आहे गोदावरी निरवंडे धरणातून पाणी सुटणार आहे मग त्याच्यामुळे काय होणार आहे परत जायकवाडी धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून हे आत्ताच एक माहीत असं म्हणून सांगत आहे अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल